नमस्कार. लावण्याचा प्लॅन अर्णवने हाणून पाडलेला असतो. लावण्याने ईश्वरीला दारू पाजण्याचा प्लॅन जो आखलेला असतो तो मात्र अर्णवने हाणून पाडताच लावण्या आणि वल्लरीचा चेहरा पडलेला असतो. त्यावेळेला वल्लरी लावण्याला बोलते, हा अर्णव जरा अतिच करतोय असं नाही का वाटत? त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, तुम्हाला आता दिसतंय का? हे तर माझ्यासाठी रोजचं आहे. याच्या बाबतीत मला काहीच बोलायचं नाही. खरं सांगायचं तर हा प्रकारच रोजचा आहे. अर्णव प्रत्येक वेळेला त्या ईश्वरीची बाजू घेत घेतच असतो आणि खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला अर्णव जे काही करतो ते चुकीचंच करतो. पण काहीही झालं तरीसुद्धा मला त्याच्याशी लग्न करायचं आहे म्हणून मला या ईश्वरीला सहन करावं लागतंय, नाहीतर या ईश्वरीच्या नांग्या मी कधीच ठेचल्या असत्या. तेवढ्यात मात्र लगेच वल्लरी बोलते, तू जरा शांत होशील का? जा, अर्णवसाठी जे गिफ्ट आणलंयस ना ते त्याला दे जा. इकडे अर्णवने वाढदिवसाचा केक कापल्यानंतर लावण्या अर्णवसाठी गिफ्ट घेऊन येते. ते गिफ्ट त्याला उघडायला लावते. त्यावेळेला ईश्वरीसुद्धा तिथे असते. लावण्या ईश्वरीला बोलते, तू सुद्धा अर्णवसाठी काही गिफ्ट आणलंयस की नाही? एक्सपेन्सिव्ह आहे की नाही? नाही, माझा गिफ्ट बघ ना कसं आहे ते. तेव्हा लगेच ईश्वरीचा चेहरा पडलेला असतो. त्याच वेळेला ईश्वरी स्वतःला सावरून बोलते, नाही, एक्सपेन्सिव्ह नाही कदाचित, आणि कदाचित असू सुद्धा शकत नाही, कारण तेवढी माझी कुवत नाही. पण मी जे काही आणलंय ते ते बघून अर्णव सरांना मात्र खूप आनंद होईल. कदाचित अर्णव सरांना या गोष्टीची गरज होती असं मला वाटेल. कदाचित अर्णव सरांना त्यांच्या आईची ऊब असल्यासारखं वाटेल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर, तू माझ्यासाठी जे काही गिफ्ट आणलं असशील ते खूपच चांगलं असणार, मला माहिती आहे. त्यावेळेला ईश्वरी त्या पिशवीमधून एक गोधडी काढते आणि अर्णवच्या हात देत हातात देत म्हणते, अर्णव सर, ही एक्सपेन्सिव्ह नाहीच आहे, पण हिची किंमत मात्र तुम्ही करू शकत नाही, कारण ही तुमच्या आईच्या साड्यांची गोधडी आहे. मी स्वतः शिवले, याच्यामध्ये तुमच्या आईची माया आहे, ऊब आहे. तेव्हा मात्र अर्णव ती गोधडी स्वतःच्या अंगावर टाकतो आणि तिला घट्ट आवळून घेतो. तो स्वतःशीच बोलतो, कधी नव्हे तर मला माझ्या आईच्या मिठीत शिरल्यासारखं वाटतंय. मला एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. त्याच वेळेला मात्र आजीच्या अंजलीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्याच वेळेला अंजली पुढे होते आणि लावण्याला बोलते, बघितलंस लावण्या, अगं अर्णवला कधीच ह्या एक्सपेन्सिव्ह गोष्टींचं काहीच मौल्य वाटत नाही. अर्णव खूपच पैशाने श्रीमंत असेल, पण त्याला गरिबी म्हणजे काय चांगलं माहिती आहे आणि गरिबीत चटके काय सोसलेत आम्ही ते आमचं आम्हाला माहिती आहे. त्यामुळे तू नको या एक्सपेन्सिव्ह गोष्टी आम्हाला दाखवू नकोस. या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आम्ही दोघंही आनंद मागणारे आहोत.
आणि अंजलीसुद्धा अर्णवच्या जवळ जाते आणि अर्णवच्या जवळ जाऊन त्या गोधडीत स्वतःला सुद्धा सामावून घेते आणि म्हणते, चिंटू खरोखर आज आईचा स्पर्श झाल्यासारखं वाटतंय. तेव्हा मात्र ईश्वरीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. आजी ईश्वरीजवळ येते आणि ईश्वरीच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, खरंच ईश्वरी तुला मानलं पाहिजे, जे आम्हाला कधी जमलं नाही ते तू केलंस. तेव्हा लगेच अर्णव ईश्वरीच्या जवळ जातो आणि ईश्वरीचा हात हातात घेत म्हणतो, मिस इंदोर तू माझ्यासाठी काय गिफ्ट दिलंयस हे तू कधीच विचारच करू शकत नाहीस, त्याची किंमतच तू करू शकत नाहीस. खरंच Miss Indore thank you so much, खरंच मला खूप आनंद झालाय. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्हाला हे गिफ्ट आवडलं ना, मग तर झालं. अर्णव सर म्हणजे मी ज्या गोष्टीचा विचार केला होता ती गोष्ट तर यशस्वी झाली. अर्णव सर मला बाकी काही नको आहे, मला फक्त आणि फक्त तुमचा आनंद पाहिजे, तुम्ही खुश राहिलात म्हणजे सगळंच व्यवस्थित. अर्णव सर घरातली माणसं तुम्हाला दाखवत नसतील पण घरच्यांचा आनंद तुमच्यात आहे. तेव्हा मात्र ईश्वरीला अर्णव बोलतो, तू अजिबात काळजी करू नकोस, यापुढे मी असं काहीच वागणार नाही. त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, काय चाललंय यार तुझं, अरे साधी गोदडी तर आहे ती, मी तुझ्यासाठी एवढं एक्सपेन्सिव्ह गिफ्ट आणलं पण त्याचं मात्र तुला काहीच नाही. त्यावेळेला लगेच अर्णव लावण्याच्या जवळ जातं आणि अर्णव लावण्याच्या सणसणीत कानाखाली मारत बोलतो, कळतंय का तुला तू काय बोलतेस ते? अगं जरा विचार करून बोलत जा, तुला समजत नसेल तर निदान बोलू तरी नकोस ना, माझ्या आईच्या साड्यांची गोधडी आहे ती. तेव्हा मात्र लावण्या बोलते, ए आर तू काय करतोयस कळतंय तुला? ए आर तू माझ्या कानाखाली मारलीस आणि तीही सगळ्यांच्या समोर भर पार्टीत. ए आर मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हे बघ आत्ताच्या आत्ता निघ इथून, कारण मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो, अर्णवला खूपच राग आलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला अजिबात काळजी करायची नाही. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. प्लीज हे सर्व आत्ताच्या आता इथल्या इथे थांबवा, कारण हे जर का आत्ताच्या आता इथल्या इथे थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता हा विषयच समाप्त झाला. खरं तर मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही आहे, पण हे सर्व इथल्या इथे थांबलं पाहिजे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर जाऊ देत ना, काही काही लोकांना सवयच असते दुसऱ्यांच्या आनंदात विघ्न आणायची, पण त्यांना कितीही विघ्न आणू देत तरीसुद्धा तुम्ही मात्र स्वतःला सावरा. अर्णव सर तुम्ही स्वतःला असे कमजोर करू नका प्लीज. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडतो आणि बोलतो, मिस इंदोर, खरं सांगू का, छोट्या छोट्या गोष्टीत आनंद कसा शोधायचा हे तुझ्याकडून शिकलं पाहिजे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, आम्ही छोट्या छोट्या गोष्टीतच आनंद शोधतो. आनंद होण्यासाठी एखादी मोठीच गोष्ट व्हायला पाहिजे असं नाही. अर्णव सर, आयुष्याच्या कुठल्याही वळणावरती आपल्याला हसता आलं पाहिजे तरच आपण जीवन जगलो असं होऊ शकतं. हे ऐकून मात्र अर्णवला खूप आनंद होतो आणि त्याच वेळेला आजी स्वतःशीच बोलते, माझं काही चुकतंय का? नाही, माझं काही चुकतंय असंच मला वाटतंय. काय करावं तेच मला कळत नाही, पण मी मात्र शांत नाही बसणार. खरं सांगायचं तर मी एकेकाची वाट लावेल. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. तर इकडे अंजली लावण्याला बोलते, लावण्या प्लीज सुधार. अगं तुला किती वेळा सांगायचं, चिंटू छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधतो, त्याला मोठ्या गोष्टीची गरज नाही. त्यावेळेला लावण्या बोलते, कळलं मला, ते मगाशीच समजलं. आता परत परत त्याच त्याच गोष्टीवरती बोलण्यात काही अर्थ आहे का? नाही, तुम्ही सारखं सारखं तेच तेच बोलताय, प्लीज हे सर्व थांबवाल का? त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, माझ्या ताईवरती आवाज चढवायचा नाही. पहिल्यांदा तुझा आवाज खाली ठेवत जा. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का माझ्या ताईसमोर आवाज चढवायची? एक गोष्ट लक्षात ठेवायची लावण्या, स्वतःची पातळी ओळखून राहायचा. तेव्हा मात्र लावण्याला खूपच राग येतो. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, चिंटू तू शांत हो बघू, उगाच हायपर होऊ नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आजीला समजेल का जी पत्रिका तिने पाहिले ती ईश्वरीची आहे, लावण्याची नाही? आणि लावण्याचा हा कोटारडेपणा तिच्या समोर आल्यानंतर आजी नक्की काय करेल? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.